दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये मतदानावेळी अनेक ठिकाणी गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच नाशिकमध्ये विखे पाटील मेमोरियल स्कूल या मतदान केंद्रावर देखील गोंधळ झालाय. कर्मचाऱ्यांना जेवण घेऊन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याने या मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडालाय. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि आमदार सीमा हिरे यांनी या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा आरोप केलाय. दरम्यान नाशिकच्या विखे पाटील मेमोरियल स्कूल या मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांना जेवण घेऊन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याने मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडालाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.